खाटीक समाज परिवर्तन संघटना अमरावती यांच्या अथक प्रयत्नाने व आमदार रविभाऊ राणा यांच्या शिफारशीने गोविंदा पार्क, मनपसंत हॉटेल लाली लॉन समोर, जुना बायपास, बडनेरा रोड, मौजे वडद, अमरावती येथे हिंदू खाटीक समाजासाठी व्यायामशाळा, वाचनालय, सभागृह तसेच इतर सामाजिक कार्यक्रमांसाठी भव्य अशी प्रशस्त 30,000 स्क्वेअर फूट महानगरपालिकेची शासकीय जागा मिळालेली असून सदर जागेचे भूमिपूजन व फलक अनावरण सोहळा शनिवार दिनांक 2 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता सदर नियोजित ठिकाणी सर्व खाटीक समाज बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आमदार रविभाऊ राणा व संघटनेचे अध्यक्ष नंदकिशोर हरणे यांच्या शुभ हस्ते जागेचे भूमिपूजन व फलक अनावरण करण्यात आले. त्यानंतर रविभाऊ राणा, ज्योती विल्लेकर, महिला सेल पोलीस अधिकारी अरुण धर्माळे, राष्ट्रवादी काँग्रेस व सर्व नवनियुक्त अध्यक्ष या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव मोहन नेहर यांनी केले. प्रमुख अतिथी म्हणून रविभाऊ राणा यांनी आपल्या भाषणात सदर जागेवर समाजाकरिता प्रशस्त समाज भवन निर्माण करण्यासाठी आर्थिक तरतूद करण्याचे घोषित केले. प्राथमिक टप्प्यात 25 लाख व दुसऱ्या टप्प्यात 25 लाख असे एकूण 50 लाख रुपये निधी देणार असल्याचे जाहीर केले. त्यानंतर अध्यक्षीय भाषणात नंदुभाऊ हरणे यांनी समाजाला प्रशस्त अशी जागा व बांधकामासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार मानले. यावेळी विठ्ठलराव कठाळे कार्याध्यक्ष, रामेश्वर माहूरकर कोषाध्यक्ष, प्रमोद हरणे, गजानन कंटाळे उपाध्यक्ष, सतीश माहुरे सहसचिव, विजय हरणे, डॉक्टर श्रीकृष्ण कंटाळे, सुरेश माहुरे, भास्कर माहूरकर, धनंजय माहूरकर, राजकुमार दुर्गे, माणिक नेहर, मनोहर पारवे, शालिकराम कंटाळे, जितू घनघोरकर, पवन सदाफळे, सतीश हरणे, संतोष हरणे, गजानन लवटे, संजय कुर्हेकर, बबन विल्लेकर, प्रिया नेहर, पूनम माहुरे, नीता धनाडे, अरुणा माहुरे, अर्चना कंटाळे, सोनल धनाडे, मनीषा माहुरे, साधना माहूरकर, वंदना हरणे, वंदना मंडवे, वंदना माहूरकर, ममता कंटाळे इत्यादी पदाधिकारी व संपूर्ण जिल्ह्यातील पदाधिकारी व खाटीक समाजांचे महिला व पुरुष उपस्थित होते.
मग 5 करोड 48 लाखातून 1,45,000 रुपये मायनस करून टाका. बाकी तुमच्याकडे माझ्या बाकी आहे, बरोबर ना? म्हणून या ठिकाणी आज समाजाचं एवढं मोठं भवन, मी आल्याबरोबरच विचार केला, म्हटलं एवढे जण समाज बांधव इथं उपस्थित आहे. नंदूभाऊ सगळे टीम आपली आली होती 2 दिवसाआधी, म्हणे भाऊ समाज मंदिरासाठी पैसे पाहिजे. म्हटलं मी तिथे येतो आणि तिथे सगळं व्यवस्थित करतो. म्हणून या ठिकाणी 25 लाख रुपये हे मी सुरुवातीला देत आहे, टोटल 50 लाख देत आहे.
50 लाख रुपये समान भवनासाठी देत आहे. 25 लाखामध्ये पूर्ण ताई स्ट्रक्चर बनवून टाका आणि 25 लाख स्ट्रक्चर बनवा, 25 लाख फिनिशिंगसाठी देतो. अशा प्रकारे 50 लाख रुपयाचा मोठा हॉल, जेणेकरून आपल्या गोरगरिबांचे कार्यक्रम काही चांगल्या प्रकारे ऑडिटोरियम हॉलसारखं आपल्या सांस्कृतिक प्रोग्राम, समाजाचे कार्यक्रम, सामूहिक विवाह सोहळा आहे, अनेक प्रोग्राम या ठिकाणी होईल. आणि भविष्यामध्ये तर मी तुम्हाला सांगतो की असं प्लॅन केलं पाहिजे, हॉल केल्यानंतर वरती एक चांगलं हॉस्टेल निर्माण केलं पाहिजे. आज आपल्या तालुक्यातल्या
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.